सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मान्सून सुरू होऊन दीड महिना उलटला असून चाळीसगाव तालुक्यातील अद्याप धरण कोरडं असून चाळीसगाव तालुक्यातील एकमेव खडकी सीम येथील धरण 100% भरले असून अद्याप गिरणा, मन्याड, पिंपरखेड आणि तालुक्यातील इतर धरणे कोरडी आणि कमी प्रमाणात पाणी आहे. त्यामुळे चाळीसगाव तालुक्यात मुसळधार पाण्याची अजून शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. चाळीसगाव तालुक्यातील मुख्य गिरणा धरण हे शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. सध्या गिरणा धरणामध्ये फक्त 11.84% पाणी असून पावसाची प्रतीक्षा आहे. मन्याड मध्यम प्रकल्प 0% पाणी असल्यामुळे कोरडेठाक दिसत आहे. दीड महिना त्यात पाणी नसल्यामुळे आजूबाजूच्या शेतकरी चिंतेत आहे. मन्याड मध्यम प्रकल्पामध्ये 100% भरल्यावर मुबलक असे पाणी उपलब्ध होते. शेतीसाठी या पाण्याचा मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातोय. तसेच परिसर सुजलम सुफलम पुण्यामध्ये मन्याड धरणाचा महत्त्वाचा वाटा आहे, परंतु अद्याप धरणांमध्ये पाणी नसल्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. मन्याड धरणामध्ये एकूण पाणी साठण्याची क्षमता 1105 दशलक्ष घनफूट इतकी आहे. धरण मातीचे 1142 मीटर असून मन्याड धरणाची लांबी 1410 आहे. चाळीसगाव तालुक्यात अजून मुसळधार पाण्याची अपेक्षा आहे. जागर जनस्थानसाठी सोजीलाल हडपे, चाळीसगाव.